नमस्कार. आजच्या आपल्या या विशेष चर्चेत आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा महत्त्वाच्या स्थळाबद्दल बोलणार आहोत जे महाराष्ट्रातल्या, खरं तर देशातल्याही लाखो लोकांसाठी श्रद्धेचं एक मोठं केंद्र आहे. हो, नाशिकजवळ असलेलं सप्तशृंगी देवीचं मंदिर. आपल्यासमोर काही माहिती आहे, काही लेख, नोंदी आहेत आणि त्यांच्या आधारावर आपण ह्या जागेचं महत्त्व समजून घ्यायचा प्रयत्न करूया. म्हणजे फक्त एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून नाही, तर त्यामागच्या कथा काय आहेत, तिथला परिसर कसा आहे आणि तिथल्या परंपरा काय सांगतात. सप्तशृंगी ह्या नावाचा अर्थ काय, देवी इथे कशी प्रकट झाली असं मानलं जातं आणि आजच्या काळातही एवढं आकर्षण का आहे या जागेचं? चला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधूया आपल्या या चर्चेतून. सुरुवातच मुळी ह्या जागेच्या ओळखीपासून करूया. हे ठिकाण म्हणजे महाराष्ट्रातल्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक अर्धपीठ म्हणून ओळखलं जातं.
हो, बरोबर. अर्धपीठ.
आणि सात उंच डोंगरांच्या मध्ये वसलेलं आहे.
अगदी.
त्यामुळेच देवीला सप्तशृंगी निवासिनी असंही म्हणतात.
हम्म, नावावरूनच अ, त्या जागेचं भौगोलिक वैशिष्ट्य लगेच लक्षात येतं.
बरोबर. तर मग सुरुवात करूया देवी इथे कशी स्थानापन्न झाली किंवा त्यामागच्या कथा काय आहेत यापासून. अनेक शक्तिपीठांशी जोडलेली एक मुख्य कथा आहेच, ती म्हणजे देवी सतीची कथा.
हो, ती तर सर्वश्रुत आहे.
आपल्याला माहीत आहे की राजा दक्षाच्या यज्ञात पती भगवान शंकरांचा अपमान झालेला पाहून सतीने यज्ञकुंडात उडी घेतली आणि आत्मदहन केलं.
हम्म.
त्यानंतर जे घडलं म्हणजे शोकमग्न आणि संतप्त शंकर.
त्यांना शांत करण्यासाठी मग भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने सतीच्या पार्थिवाचे तुकडे केले.
हो, आणि हे तुकडे पृथ्वीवर जिथे जिथे पडले तिथे शक्तिपीठांची निर्मिती झाली असं मानलं जातं.
अगदी.
सप्तशृंग गडावर देवी सतीचा उजवा हात किंवा काही ठिकाणी बाहू असंही म्हणतात, तो पडला अशी मान्यता आहे.
अच्छा, त्यामुळे मग हे एक अत्यंत महत्वाचं शक्तिपीठ ठरलं.
हो, पण इथे अजून एक कथा किंवा परंपरा आहे जी तितकीच महत्वाची मानली जाते.
हम्म, कोणती?
ती देवीला महिषासुरमर्दिनी किंवा दुर्गा म्हणून पाहते.
अच्छा, महिषासूर मर्दिनी रूप.
हो, असं म्हणतात की देवांनी महिषासुराच्या त्रासाला कंटाळून देवीची आराधना केली आणि मग देवीने उग्र रूप धारण केलं, सर्व देवांकडून अस्त्र घेतली आणि त्या असुराचा वध केला.
हो हो, देवी महात्म्यातली कथा आहे ही.
अगदी. आणि सप्तशृंगी देवीचं जे रूप आहे ना, अठरा हातांचं, ते ह्या कथेला कुठेतरी दुजोरा देणारं वाटतं.
बरोबर. आणि गंमत म्हणजे या दोन्ही कथा एकाच ठिकाणी प्रचलित असणं हे खूप रंजक आहे, नाही का?
खरंय.
म्हणजे बघा, पहिली कथा सतीची, ती ह्या स्थानाला एका मोठ्या म्हणजे अखिल भारतीय पातळीवरच्या परंपरेशी जोडते, शक्तिपीठांच्या जाळ्याशी.
हम्म. हां.
त्यामुळे तिचं महत्त्व भारतभर पसरलेल्या श्रद्धेशी जोडलं जातं.
हम्म.
आणि दुसरी कथा महिषासूर मर्दिनीची, ती देवीच्या स्थानिक पातळीवरच्या जागृत रूपावर जास्त भर देते.
अच्छा.
म्हणजे तिची तात्काळ कार्य करणारी, दुष्टांचा नाश करणारी शक्ती यावर. तर दोन्ही कथा देवीचं सामर्थ्य सांगतात, पण वेगवेगळ्या अंगानी.
बरोबर. कदाचित त्यामुळेच भक्तांना देवी जास्त जवळची वाटत असेल अनेक रूपांमध्ये.
नक्कीच.
ह्या कथा देवीच्या उत्पत्तीबद्दल सांगतात, पण त्या जागेचं नावच इतकं वैशिष्ट्यपूर्ण आहे, सप्तशृंगी.
हो, नावावरूनच खूप काही स्पष्ट होतं.
ह्या नावाचा अर्थ काय आहे नेमका?
अगदी सरळ आहे. सप्त म्हणजे सात आणि शृंग म्हणजे शिखर.
अच्छा.
सात डोंगर शिखरांनी वेढलेल्या दरीत किंवा परिसरात हे मंदिर आहे. म्हणूनच या जागेला सप्तशृंगी असं नाव मिळालं.
आणि हे डोंगर म्हणजे सह्याद्री पर्वतरांगेचाच भाग आहेत का?
हो, हे सह्याद्रीचाच एक भाग आहेत. काही जण याला अजिंठा सातमाळा रांगेचा भागही मानतात.
आणि उंची चांगलीच उंच वाटतात फोटोमध्ये.
हो ना, मंदिराची समुद्रसपाटीपासूनची उंची अंदाजे बाराशे तीस मीटर आहे.
बाराशे तीस मीटर म्हणजे फुटांमध्ये जवळपास साडेचार हजार फुटांपेक्षा जास्त.
अगदी. त्यामुळे तिथलं हवामान पण थंड आणि आल्हाददायक असतं बऱ्याचदा.
निश्चितच.
आणि काय आहे की हा भूगोलच ह्या जागेची खरी ओळख आहे. सात शिखरांची ती नैसर्गिक रचना त्या जागेला एक वेगळंच सौंदर्य आणि थोडी गूढताही देते.
हम्म.
आणि इथला खडक जो आहे तो प्रामुख्याने बेसॉल्ट आहे, म्हणजे जो आपल्या दख्खनच्या पठारावर सगळीकडे आढळतो, डेक्कन ट्रॅप ज्याला म्हणतात.
हो, तो काळा खडक.
तोच. याच बेसॉल्ट खडकामुळे इथली जमीन कठीण आहे आणि ह्या भौगोलिक रचनेमुळे सौंदर्य तर आहेच, पण काही आव्हानं पण आहे.
आव्हानं म्हणजे?
जसं की पावसाळ्यात किंवा हवामानात मोठे बदल झाले की दरडी कोसळण्याचा धोका असतो.
अच्छा, हो, ऐकलंय ह्याबद्दल.
हो, त्यावर आपण बोलूच नंतर. पण एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे. पूर्वीच्या काळी, म्हणजे जेव्हा आजच्यासारख्या सोयी नव्हत्या, तेव्हा इतक्या उंचीवर पोहोचणं
तेच एक मोठं दिव्य असणार.
अगदी. अशा खट्टर नैसर्गिक परिस्थितीत जाणं हेच एक मोठं आव्हान होतं. त्या काळातल्या भक्तांची श्रद्धा किती दृढ असेल याची कल्पना येते.
खरंय. आणि याच अशा निसर्गरम्य पण थोड्या खडतर परिसरात देवीची मूर्ती आहे. मूर्तीबद्दल बोलायचं तर ती स्वयंभू मानली जाते.
हो, हा शब्द खूप महत्वाचा आहे इथे.
स्वयंभू म्हणजे?
म्हणजे ती कोणी मानवाने घडवलेली नाही, तर ती नैसर्गिकरित्या खडकातून प्रकट झाली आहे अशी श्रद्धा आहे.
अच्छा, म्हणजे निसर्गातूनच आलेली.
अगदी. मला नेहमीच हा विचार येतो की ह्या स्वयंभू मूर्ती कशा आणि कधी प्रकट झाल्या असतील. हा एक मोठा श्रद्धेचा आणि थोडासा गूढतेचाही भाग आहे.
ही मूर्ती खूप मोठी आहे असंही ऐकलंय.
हो, मूर्ती प्रभावी आहे. साधारणपणे सात ते आठ फूट उंच असल्याचं सांगितलं जातं.
आठ फूट.
म्हणजे भव्य आहे.
हो, आणि तिचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे तिला अठरा हात आहेत, अष्टादशभुजा.
अठरा हात.
हो, आणि प्रत्येक हातात वेगवेगळी शस्त्र आहेत, जसं त्रिशूळ, गदा, चक्र, तलवार अशी अनेक.
हे पुन्हा त्या महिषासूर मर्दिनीच्या कथेला जोडतं नाही का, जिने देवांकडून शस्त्र घेतली होती?
अगदी तेच प्रतीक आहे हे. आणि मूर्तीवर शेंदूर किंवा कुंकवाचा जाड लेप असतो.
हो, फोटोंमध्ये दिसतं ते. त्यामुळे रूप अधिक तेजस्वी वाटतं.
बरोबर.
आणि मंदिराची रचना ती कशी आहे?
मंदिर दोन मजली आहे असं साधारणपणे दिसतं. देवीची मुख्य मूर्ती जी आहे ती एका नैसर्गिक गुहेत किंवा खडकाच्या कपारीत आहे.
अच्छा, म्हणजे बांधकाम नंतर झालंय, पण मूळ स्थान नैसर्गिक आहे.
हो, तसंच वाटतं. आणि देवीच्या दर्शनासाठी काही पायऱ्या चढून वर जावं लागतं. मंदिराच्या बांधकामातही स्थानिक बेसॉल्ट खडकाचा वापर दिसतो, त्यामुळे ते आजूबाजूच्या परिसराशी मिळून मिसळून गेल्यासारखं वाटतं.
या स्वयंभू मूर्तीचं महत्त्व काय असेल भक्तांसाठी?
खूप मोठं आहे, कारण ती मानवनिर्मित नाहीये. त्यामुळे तिचं अस्तित्वच एका दैवी शक्तीचं, एका नैसर्गिक ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं.
हम्म.
भक्तांसाठी ती थेट भूमीतून प्रकट झालेली देवी असते, त्यामुळे तिच्याविषयीची श्रद्धा अधिक खोलवर रुजते.
आणि अठरा हात, त्याचं काय महत्त्व?
ते नाहीत, ते देवीच्या अमर्याद शक्तीचं प्रतीक आहेत. तिची अनेक कार्य, तिचं सर्वव्यापी संरक्षण हे सगळं त्यातून सूचित होतं.
अच्छा.
इतकी सगळी शस्त्र हातात असणं हे काय दर्शवतं, तर ती सर्व प्रकारच्या वाईट शक्तींचा नाश करायला आणि भक्तांचं रक्षण करायला समर्थ आहे. हे परत दुर्गा किंवा महिषासूर मर्दिनी रूपाशी जुळतं.
बरोबर, म्हणजे त्या मूर्तीचं दर्शन घेताना मिळणारी एक प्रकारची ऊर्जा.
तीच ती ऊर्जा आणि ते भव्य रूप हेच तिथल्या श्रद्धेचं केंद्र आहे.
आता विचार करूया इथे पोहोचण्याच्या साधनांबद्दल, म्हणजे तीर्थयात्रेबद्दल. नाशिक शहरापासून साधारण किती अंतरावर आहे हे?
साधारण साठ किलोमीटर अंतरावर आहे. वणी किंवा नांदुरी ही पायथ्याची मुख्य गावं आहेत.
वणी नाव जास्त ऐकलेलं आहे.
हो, वणी हे जास्त प्रसिद्ध आहे. तिथून गडावर जायला मार्ग आहेत.
पारंपरिक मार्ग म्हणजे पायऱ्यांचा, हो ना?
अगदी. पिढ्यानपिढ्या भाविक याच मार्गाने देवीच्या दर्शनाला जात आले आहेत.
किती पायऱ्या आहेत अंदाजे?
साधारणपणे पाचशे दहा किंवा त्याच्या आसपास सांगितल्या जातात.
पाचशेच्या वर. बरीच चढण आहे म्हणजे.
हो, अनेकांसाठी या पायऱ्या चढून जाणं हे एक व्रत किंवा तपश्चर्याच असते. त्यात एक वेगळी भावना असते.
पण आता काळ बदललाय आणि सोयी पण वाढल्या आहेत.
हं. बरोबर.
ज्यांना समजा शारीरिक कारणांमुळे किंवा वेळेमुळे पायऱ्या चढणं शक्य नाही, त्यांच्यासाठी आता चांगली सोय झाली आहे ना?
हो, दोन हजार अठरा सालापासून एक मोठी सोय उपलब्ध झाली आहे. ती म्हणजे फ्युनिक्युलर रेल्वे किंवा ज्याला आपण रोपवे म्हणू शकतो.
अच्छा, रोपवे.
हो, त्यामुळे काही मिनिटांतच पायथ्यापासून थेट मंदिराच्या जवळ पोहोचता येतं.
अरे वा, म्हणजे आता वृद्ध व्यक्ती, लहान मुलं किंवा दिव्यांग भाविकांनाही दर्शन घेणं खूप सोपं झालं असेल.
नक्कीच, खूप मोठा फरक पडला आहे त्यामुळे.
इथे मला वाटतं परंपरा आणि आधुनिकता यांचा एक चांगला संगम दिसतो.
अगदी बरोबर.
पायऱ्या चढून जाणं ह्यात कष्ट आहेत, पण एक पारंपरिक श्रद्धेची भावना आहे, तपश्चर्या आहे.
हम्म.
आधुनिक तंत्रज्ञान वापरून प्रवास सोपा करते, वेगवान करते.
हो.
त्यामुळे एका अर्थाने दर्शनाची संधी सर्वांसाठी खुली झालीय. पण एक विचार येतो मनात की या सुलभतेमुळे पूर्वीचा त्या चढणीतल्या श्रमाचं आणि त्यातून मिळणाऱ्या एका वेगळ्या अनुभवाचं स्वरूप थोडं बदललं असेल का?
काय? हं, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. अर्थात दोन्ही मार्गांमागे श्रद्धा हाच महत्वाचा धागा आहे शेवटी.
नक्कीच. आणि तुम्ही मगाशी वणी गावाचा उल्लेख केला, ते महत्वाचं आहे.
हो.
वणी हे या तीर्थक्षेत्राचं प्रवेशद्वार किंवा बेस कॅम्पसारखं आहे. तिथे भाविकांसाठी राहण्याची, जेवणाची सोय असते.
बरोबर. आता वळूया इथल्या उत्सवांकडे आणि परंपरांकडे. सप्तशृंग गड तसा वर्षभर भाविकांनी गजबजलेला असतो, पण काही विशेष प्रसंग आहेत जेव्हा इथला उत्साह अगदी शिगेला पोचतो.
हो, विशेषतः नवरात्री.
अगदी. वर्षातून दोनदा येणारी नवरात्री, एक शारदीय नवरात्री जी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येते.
हं, हो.
या काळात इथे खूप मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होतो. गर्दी तर प्रचंड असते, अक्षरशः भक्तांचा महासागर लोटतो असं म्हणतात.
खरंय, मी पाहिलंय ते वातावरण.
देवीची विशेष पूजा होते, तिला रोज नवीन अलंकार, नवीन साडी नेसवली जाते. संपूर्ण मंदिराला फुलांनी, दिव्यांनी सजवतात.
हो, ते नऊ दिवस तिथलं वातावरण एकदम भारलेलं आणि भक्तिमय असतं.
आणि नवरात्रीशी जोडलेली एक खूप खास परंपरा आहे इथे. मला वाटतं ती बऱ्यापैकी अनोखी आहे.
कोणती?
ज्योत नेण्याची परंपरा.
अच्छा, हो हो, ज्योत.
नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेला महाराष्ट्रातली आणि आता तर इतर राज्यांतूनही अनेक मंडळी येतात. सार्वजनिक गणेश मंडळं, देवी मंडळं आणि हजारो भक्तसुद्धा.
हम्म.
ते इथून अखंड ज्योत घेऊन जातात. म्हणजे एका दिव्यात ज्योत प्रज्वलित करतात आणि ती विझून न देता आपापल्या गावी, शहरात नेतात.
आणि तिथे मग घटस्थापना करतात किंवा नवरात्रीच्या उत्सवाची सुरुवात करतात.
अगदी. काही वर्षांपूर्वीची बातमी होती की एकाच वेळी दहा हजाराहून अधिक मंडळांनी इथून ज्योत नेली होती.
बापरे, दहा हजार?
हो, ही परंपरा म्हणजे देवीचा आशीर्वाद आणि तिची शक्ती आपल्यासोबत घेऊन जाण्याचं प्रतीक मानलं जातं.
खरंय, खूप सुंदर कल्पना आहे ही.
याशिवाय मग भक्त देवीला शेंदूर, कुंकू, फुलं, साडीचोळी, नारळ असं सगळं श्रद्धेने अर्पण करतातच.
हो, आणि अनेक ठिकाणी अन्नदान किंवा खिचडी वाटपासारखे कार्यक्रमही चालतात.
हो, गडावर आणि पायथ्याशी सुद्धा.
ही ज्योत नेण्याची परंपरा खरोखरच खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. ती देवीची ऊर्जा, तिचा प्रकाश समाजातल्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं एक अत्यंत प्रभावी माध्यम आहे.
बरोबर.
यातून काय होतं की देवी केवळ मंदिरात नाही, तर ती भक्तांच्या गावात, घरात, त्यांच्या उत्सवात सहभागी होते अशी भावना तयार होते.
हम्म.
हे महत्वाचं आहे. हे एका सामूहिक श्रद्धेचं आणि ऊर्जेचं एकत्रीकरण आहे. नवरात्रीतले हे सगळे विधी, पूजा, उत्सव हे शक्ती उपासनेच्या मोठ्या परंपरेचाच भाग आहेत.
आणि ते देवीच्या जागृत असण्यावर शिक्कामोर्तब करतात असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. या काळात गडावर येणारा प्रत्येक जण ते एका मोठ्या सामूहिक भक्तीच्या वातावरणाचा भाग बनून जातो.
आता या धार्मिक आणि उत्सवी महत्त्वाच्या पलीकडे जाऊन या स्थानाला काही ऐतिहासिक किंवा सामाजिक महत्त्व पण आहे का?
हो, नक्कीच आहे. आणि ते खूप खोलवर रुजलेलं आहे. हे काही आजकाल प्रसिद्ध झालेलं तीर्थक्षेत्र नाहीये.
नाही, प्राचीन आहे हे नक्की.
अगदी. शतकानुशतकं हे भक्तीचं केंद्र राहिलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे काही मराठा घराणी आणि विशेषतः स्थानिक आदिवासी समुदाय, जसे की कोकणा किंवा भिल्ल समुदाय, हे सप्तशृंगी देवीला आपली कुलदैवता मानतात.
अच्छा. कुलदेवता म्हणजे कुटुंबाची किंवा समुदायाची पिढ्यानपिढ्या चालत आलेली देवता.
बरोबर. कुलदैवत मानणं म्हणजे काय, तर त्या देवतेचा त्या कुटुंबाच्या किंवा समुदायाच्या अस्मितेशी, संस्कृतीशी आणि इतिहासशी थेट संबंध असतो. ही कथांमधली देवी नाही, तर ती इथल्या मातीशी, इथल्या लोकांशी एकरूप झालेली आहे.
म्हणजे तिचं अस्तित्व स्थानिक समाज जीवनाचा आणि संस्कृतीचा एक अविभाज्य भाग बनला आहे.
अगदी. हे या देवस्थानाच्या ऐतिहासिक आणि सामाजिक महत्वाचं एक मोठं उदाहरण आहे.
आपण सुरुवातीला भूगोलाबद्दल बोलताना दरडींचा उल्लेख केला होता.
हो.
तो एक महत्त्वाचा आणि थोडा गंभीर मुद्दा आहे, विशेषतः इतके भाविक येत असताना त्यांच्या सुरक्षितेच्या दृष्टीने.
अगदी बरोबर.
आपण ऐकतो की इथल्या बेसॉल्ट खडकांमुळे आणि तीव्र उतारांमुळे विशेषतः पावसाळ्यात दरडी कोसळण्याचा धोका असतो.
हो, हा निसर्गनिर्मित धोका आहे आणि तो दुर्लक्षून चालणार नाही. यावर भूगर्भ शास्त्रज्ञांनी अभ्यास केलेला आहे आणि धोक्याची ठिकाणं कोणती आहेत हे निश्चित केलेलं आहे.
मग काही उपाययोजना केल्या जात आहेत का?
हो, चांगली गोष्ट ही आहे की देवस्थान विश्वस्त मंडळ आणि स्थानिक प्रशासन याबद्दल जागरूक आहे. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या जात आहेत.
जसं की?
जसं की धोकादायक ठिकाणी जाळ्या बसवणं किंवा उतारांचं स्थिरीकरण करण्याचे प्रयत्न करणं वगैरे. आणि फ्युनिक्युलर रेल्वे सुरू करण्यामागे सुद्धा सुरक्षितता हा एक महत्वाचा विचार होताच.
हो, पायऱ्यांच्या मार्गावरचा धोका कमी करण्यासाठी.
बरोबर. त्यामुळे इथे निसर्गाचा आदर राखून श्रद्धेला धक्का न लावता सुरक्षिततेची काळजी घेणं हा एक सततचा प्रयत्न आहे.
हम्म.
हे एका मोठ्या आणि प्रसिद्ध तीर्थक्षेत्राच्या व्यवस्थापनासमोरचं एक नेहमीचं आव्हान असतं, जिथे निसर्ग, श्रद्धा आणि आधुनिक व्यवस्थापन यांचा समतोल साधावा लागतो.
अगदी खरंय. चला तर मग आज आपण सप्तशृंगी देवी आणि तिच्या स्थानाबद्दल बरीच सविस्तर आणि सखोल माहिती घेतली. तिच्या दोन प्रमुख पौराणिक कथा पाहिल्या. एक जी तिला शक्तिपीठ म्हणून स्थापित करते, दुसरी महिषासूर मर्दिनी म्हणून तिचं उग्र पण भक्तांसाठी दयाळू रूप दाखवते.
हम्म.
तिचं सप्तशृंगी हे नाव कसं पडलं ते पाहिलं. सात शिखरांमुळे, तिथल्या वैशिष्ट्यपूर्ण भूगोल आणि बेसॉल्ट खडक.
बरोबर.
तिची ती प्रभावी अठरा हातांची स्वयंभू मूर्ती.
हो.
तिथे पोचण्याचे मार्ग, पारंपरिक पायऱ्या आणि आधुनिक फ्युनिक्युलर रेल्वे.
दोन्ही.
आणि विशेषतः नवरात्रीतला तो ज्योत नेण्याचा सोहळा आणि त्याचं सामाजिक महत्त्व.
अगदी.
या सगळ्याचा एकत्रित विचार केला तर काय दिसतं आपल्याला? सप्तशृंगी हे केवळ एक मंदिर नाहीये.
नाही, त्याहून खूप काही जास्त आहे.
ते शक्तीचं, ऊर्जेचं प्रतीक आहे. अशी ऊर्जा जी नकारात्मकतेवर, वाईटावर मात करते.
बरोबर.
भक्तांसाठी हे एक आत्मिक बळ मिळवण्याचं ठिकाण आहे. स्वतःमधली सकारात्मक शक्ती जागृत करण्याचं स्थान आहे.
हो.
जिथे त्या निसर्गरम्य वातावरणात श्रद्धा आणि उपासना अधिक दृढ होते आणि जिथे प्राचीन परंपरा आधुनिक सोयींसोबत नांदताना दिसतात.
आणि याच सगळ्या चर्चेतून एक विचार माझ्या मनात येतोय, जो कदाचित ऐकणाऱ्यांनी पण पुढे घेऊन जावा.
कोणता विचार?
की बघा, प्राचीन पौराणिक कथा आहेत, खडतर पण सुंदर निसर्गरचना आहे, पायऱ्या चढण्याची पारंपरिक तपश्चर्या आहे आणि त्याचवेळी फ्युनिक्युलर सारखी एकदम आधुनिक सोय पण आहे.
हम्म, हा विरोधाभास पण आहे आणि संगम पण.
अगदी. तर ह्या सगळ्याचा संगम असलेलं सप्तशृंगीसारखं स्थान आजच्या ह्या इतक्या बदलत्या जगात टिकून राहिलेल्या श्रद्धेबद्दल आपल्याला काय सांगता?
अच्छा.
आजच्या धावपळीचा, अनेकदा ताणतणावांनी भरलेल्या जगात जिथे लोकांना आत्मिक शांती हवी आहे, आंतरिक बळ हवंय, अशा व्यक्तीसाठी या प्राचीन पण तरीही काळासोबत बदलणाऱ्या ठिकाणांचं वैयक्तिक पातळीवर काय महत्त्व असू शकतं?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
हो, यावर नक्कीच विचार करायला हवा.
याच विचारासोबत आपण आजची ही सप्तशृंगी देवीच्या स्थानावरची आपली चर्चा इथेच थांबवत आहोत.